वसईत ड्रंक अँड ड्राईव्हमुळे एका महिलेचा जीव गेला आहे. भरधाव वेगात आलेल्या भाजीच्या टेम्पोने समोरून स्कूटीला जोराची धडक देत एका महिलेला जखमी केलं होतं. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला आहे. मेल्बा माल्कम बान्स असं 41 वर्षीय मयत महिलेचं नाव आहे. ती आज आपल्या नायगाव पूर्वेकडील घरातून वसईच्या कार्डिनल ग्रेसेस रुग्णालयात आईला बघण्यासाठी जात असताना उमेळा फाटा येथील उमेळा मंदिरापुढे टेम्पो चालकाने मेल्बा यांच्या स्कूटीला समोरून जोराची धडक दिली. त्यात मेल्बा गंभीर जखमी झाली होती. तेथील नागरिकांनी मेल्बाला जवळच्या रुग्णालयात नेलं असता तिथे ती मयत झाली. नागरिकांनी टेम्पो चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. टेम्पो चालक प्रथमदर्शनी दारू प्यायलेला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. टेम्पो चालकाचं मेडिकल देखील आहे. रिपोर्टनंतर टेम्पो चालक दारू प्यायलेला होता का यावर शिक्कामोर्तब होईल.
आणि माझ्या बहिणीचं नाव मेल्बा बॅन्स. ती माझ्या आईला बघायला जात होती कार्डिनल ग्रेसेसमध्ये. या रिक्षा टेम्पोवाल्यांनी काय केलं की पिऊन टेम्पो चालवत होता, तिने येऊन त्याला समोरून ठोकलं आणि तिचा ॲक्सिडेंट झाला आणि तिचा मृत्यू झाला आहे. उमेलाच्या मंदिर आहे ना, त्याच्या पुढे झाले. येऊन नायगावला चालला होता, टमाटर भरून नायगावच्या बाजारमध्ये चालला होता. ते काही लोकांनी पकडले आणि त्याला फसवून ठेवलेले. मग पोलीस चौकीमध्ये भरती केले आणि माझ्या बहिणीला घेऊन आले, पण दुर्दैवाने काय तिला वाचवता आला नाही हॉस्पिटलमध्ये, ती मरण पावली. हा पिऊन होता, ह्याची स्टेअरिंग चुकली आणि यांनी समोरून जाऊन माझ्या बहिणीला ठोकलं.
उमेळाला सकाळी एक ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये मेल्बा माल्कम बेन्स व महिला आहे 40 वर्षाची, ती तिच्या बाईकवरनं स्कूटीवरनं चालली होती आणि मागून येणाऱ्या टेम्पो चालकाने तिला धडक दिलेली आहे आणि त्यात ती हॉस्पिटलला नेलं तिला त्यातनं इंज्युअर्ड, परंतु ती मयत झालेली आहे. त्याला मेडिकलला पाठवलेलं आहे. प्रायमाफेसिस पिलेला वाटतोय तो, त्यामुळे त्याचं मेडिकल करून त्याप्रमाणे कारवाई करत आहोत. सिटीजन डेझी बिल्डिंग आहे, तिथे राहते ती. ही अंबाडी रोडला येत होती ती उमया फाट्यावरून.